देशभरात लोकसभा निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्रात ही निवडणूक 5 टप्प्यांमध्ये होत आहे. त्या 5 टप्प्यांपैकी चौथा टप्पा 13 मे रोजी पार पडला आणि आता 20 मेला पाचवा आणि शेवटचा टप्पा पार पडणार आहे. ज्या मतदारसंघांमध्ये 20 तारखेला मतदान होणार आहे त्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे dhule loksabha मतदारसंघ. याचं कारण असं की या मतदारसंघात प्रमुख लढत होणार आहे ती काँग्रेस आणि भाजपमध्ये. या मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात 18 उमेदवार असले तरीही भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुभाष भामरे आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात प्रमुख लढत होणार आहे हे तर नक्कीच. पण या सगळ्यात भामरे हॅट्रिक मारणार की काँग्रेस कमबॅक करणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मनस्वी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. लोकसभेच्या dhule मतदारसंघात यंदा होणारी निवडणूक भाजपला सोपी आणि एकतर्फी राहील असं सुरुवातीला विविध पातळीवरचं अनुमान होतं. पण ते अनुमान aimimच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या रिंगणात नसल्यामुळे बिघडलं. aimimने काँग्रेसला साथ देत उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. दुसरा मुद्दा म्हणजे dhule loksabha मतदारसंघात एकूण 6 पैकी मालेगाव मध्य आणि dhule शहर या विधानसभा मतदारसंघात aimim पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे या दोन विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त मत हे भाजपच्या विरोधात राहणार. मालेगाव मध्य, dhule शहर सर्वाधिक मुस्लिम बहुल आहे. या खालोखाल दोंडाईचा, नरडाणा, सोनगीर व मतदारसंघातील इतर भागातही कमी अधिक प्रमाणात मुस्लिम मतदार आहेत. dhule loksabha मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या सरासरी 3,72,000 आहे. यात मालेगाव मध्य मतदारसंघात 2,80,000 तर dhule शहरात 80,000 मतदार आहेत. उर्वरित मतदारसंघात विखुरलेले आहेत. देशात एकमेव dhule loksabha मतदारसंघात aimimचे 2 आमदार आहेत. त्यामुळे भाजपसाठी या मतदारसंघात ही निवडणूक सोपी नाही. तिसरा मुद्दा म्हणजे dhule loksabha मतदारसंघात dhule ग्रामीण, dhule शहर, सिंदखेडा, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बालगण हे विधानसभा मतदारसंघ येतात आणि यामध्ये मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बालगण हे 3 विधानसभा मतदारसंघ हे नाशिक जिल्ह्यात येतात. या मतदारसंघात भुजबळचे समर्थक व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. सोबतच बघितलं गेलं तर या मतदारसंघात ओबीसी मतदार जास्त आहे आणि हाच फॅक्टर लक्षात घेतात ओबीसी मतदारांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी भामरे प्रयत्नात आहेत आणि यासाठीच भामरे यांनी 8 मेला ओबीसी नेते छगन भुजबळ यांची भुजबळ फार्म्स या ठिकाणी भेट घेतली. सुभाष भामरेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मालेगावात त्यांच्या विरोधात बॅनर झळकले होते. त्यामुळे तीही नाराजी दूर करण्याचे भामरे पुढे आव्हान आहे. चौथा मुद्दा म्हणजे काँग्रेसच्या मतांची स्थिती पाहता रिंगणात न उतरण्याचा निर्णय घेणारे aimimचे 2 आमदार काँग्रेसच्या परड्यात किती मते टाकतात याकडे सर्वांचंच लक्ष असेल. 2009च्या निवडणुकीत पराभूत काँग्रेसचे आमदार अमरीशभाई पटेल यांना मालेगाव मध्य मतदारसंघात 46,086 व dhule शहरातून 25,843 मते, तसंच 2014च्या निवडणुकीत पराभूत काँग्रेसचे आमदार अमरीशभाई पटेल यांना मालेगाव मध्य मतदारसंघात 1,33,346 तर dhule शहरातून 49,487 मतं. तसंच 2019च्या निवडणुकीत पराभूत काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांना मालेगाव मध्यला 1,26,073 तर dhule शहरात 57,423 मतं पडली होती. या तिन्ही कालावधीत निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना मालेगाव मध्यला 5,000 पेक्षा अधिक मते मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा मालेगाव मध्य आणि dhule शहरातील मुस्लिम समाजाच्या मतावर डोळा असेल. यात मुस्लिम समाजाचा सरासरी 3,72,000 मतांपैकी 75 ते 80% मते कशी पदरात पडून घेता येईल यावर काँग्रेसचं लक्ष असणार आहे. हे सगळं समीकरण बघता dhule loksabha मतदारसंघात ही निवडणूक भाजपसाठी पाहिजे तशी सोपी नाही. त्यामुळे या ठिकाणी भामरेची हॅट्रिक हुकून काँग्रेस कमबॅक करू शकतं. यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.